नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र सचिन भारती, फायटो हार्मोन्स बायोसायन्स या युट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. मी आज टाकळी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर या भागात आल्याच्या प्लॉटवर आहे. अकोले तालुक्यामध्ये एक तर पावसाचं प्रमाण जास्त आहे आणि इथलचे शेतकरी बऱ्यापैकी शेती करताना नवनवीन प्रयोग करत असतात आपल्या शेतामध्ये आणि त्या नवीन प्रयोगामध्येच त्यांना या शेतकऱ्यांना आल्यासाठी आपण एक 4 दिवसापूर्वी आपल्या फायटो हार्मोन्स कंपनीचं एक प्रोडक्ट फवारणीसाठी त्यांना दिलं होतं. ते फवारणी मागं देण्याचं कारण असं होतं की त्या आल्याची हाईट असेल म्हणजे वाढ असेल, फुटवा असेल आणि काळोखी वाढावी म्हणून आपण त्यांना ते प्रोडक्ट फवारणीसाठी दिलं आणि ते त्यांनी वापरलं. त्यांना वापरण्या अगोदर त्यांच्या प्लॉटची परिस्थिती काय होती आणि वापरल्यानंतर नक्की त्यांना काय फरक जाणवला, आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडं प्लॉटवर जाऊन ऐकूया.
मी गुलाब पंढरीनाथ शेवाळे, गाव टाकळी, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. मी माझ्या शेतीमध्ये आल्याचं पीक घेतलेलं आहे. आल्याच्या पिकावरती मला फायटो बूस्ट या औषधाचा मी प्रयोग केलेला आहे. काही ठिकाणी मी ज्या वेळेला मी ज्या ठिकाणी वापरलं त्या ठिकाणी मला चांगला रिझल्ट आलेला आहे. पानाची ग्रीप, काळोखी आणि हाईट ही वाढलेली आहे. या सरीला मी वापरलेलं नाहीये, तर या सरीला हाईट आणि काळोखी कमी आहे असं त्याचा रिझल्ट मला चांगला आलेला आहे. बाकीच्या याला हे प्रोडक्ट वापरून मी अतिसमाधानी आहे आणि याचा पहिलाच प्रयोग मी करतोय, तर इथून पुढे बाकीच्या पिकांसाठी मी याचा प्रयोग करीत राहील असं.